मंडळी राम राम. आपल्याला दुसरे मनमोहन सिंग मिळणार आहे पंतप्रधान म्हणून. आता मी हे का बोलतो तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो, कारण काल इंडियाची जी गठबंधन आहे विरोधी पक्षांचं, त्यांनी एक बैठक होती आणि त्याच्यामध्ये ममता बॅनर्जी, केजरीवाल, उद्धव ठाकरे साहेब अशी जी काही त्यांच्या नेत्यांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की राहुल गांधी ऐवजी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून मल्लिकार्जुन खर्गे यांचं नाव घोषित करावं काँग्रेसनी. काँग्रेस पक्ष सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे त्यांची इच्छा आहे की राहुल गांधी ऐवजी मल्लिकार्जुन खरगेंना पंतप्रधान पदाचा उमेदवार जर घोषित केलं तर एक संदेश जाईल की भाजपवाले जसं ओबीसी चेहरा म्हणून पंतप्रधान मोदींना पुढं करतात, तसं आपल्याला एक दलित चेहरा म्हणून मल्लिकार्जुन खरगेंना पुढं करता येईल आणि एक मोठी टक्कर भाजपला देता येईल अशी एक त्यांनी भूमिका मांडली आणि त्यामुळं चर्चा होणं साहजिकच आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? मी ह्याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आता मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल का मी मनमोहन सिंग 2 म्हणून का बरं म्हटलं असेल, तर कारण आपल्याला माहिती आहे 10 वर्ष 2004 ते 2014 पर्यंत मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते, परंतु त्यांचं कारकीर्द कशी होती हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे 10 जनपथवरूनच म्हणजे तिथंच पंतप्रधान पदाचं कार्यालय होतं काय अशी शंका अनेक वेळा उपस्थित होती. आणि जरी पण मनमोहन सिंग पंतप्रधानपदी विराजमान असले तरी सर्व निर्णय मान्य सोनिया गांधी घेत होते हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. त्यामुळं म्हणून म्हटलं एकदा मल्लिकार्जुन खरगेंना जर पंतप्रधान पद दिलं तर परत एकदा 10 जनपथवर सगळे निर्णय होतील अशी शंका उपस्थित होती, म्हणून मी तो शब्द वापरला मनमोहन सिंग नंबर 2. तर मित्रांनो, मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी इंडिया गठबंधननी घोषित करावे अशी मागणी केजरीवाल आणि ममता बॅनर्जी यांनी केलेली. आता ही जी घोषणा आहे ती काँग्रेसमध्ये होईल, मान्य होईल का नाही तो पुढचा विषय, परंतु याच्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट मल्लिकार्जुन खरगेंचीच झाली. त्यांनी लगेच सांगितलं की नाही हे सगळा निर्णय याच्यानंतर होणार आहे, जे ज्याची म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सगळ्या ह्या गोष्टी होणार आहे. कारण मल्लिकार्जुन खरगेंना पण थोडासा आनंद झाला असेल बाबा आपलं नाव पंतप्रधानपदी येतंय म्हटलं, परंतु त्यांची कुचंबना झालेली, कारण देशाचं एक नंबर घराणं म्हणजे राहुल गांधी यांना सोडून काँग्रेसमध्ये कोण पंतप्रधान होणार आहे, म्हणून राहुल गांधींऐवजी आपलं नाव पुढे आलं म्हटल्यावर त्यांना उत्तर द्यावं लागेल बाबा तुम्ही सांगितलं काय ममता बॅनर्जींना वगैरे वगैरे, हे आता त्यांच्यात आपसापसात लढाई सुरू होणार आहे.
आणि राहुल गांधींचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींचे हे उमेदवार पंतप्रधान पद इतर पक्षांना मान्य नाही, ही भूमिका त्याच्यातून पुढे आलेली. म्हणजे ममता बॅनर्जींना किंवा केजरीवालांना राहुल गांधी पसंत नाही पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून, ही एक गोष्ट त्याच्यामधून आलेली. आता त्याच्यात अनेक गोष्टी त्याच्यामधून निघणार आहे, कोणाला मान्य असेल कोणाला नाही मान्य असेल, परंतु एक मल्लिकार्जुन खरगे दोन वेळेस लोकसभेमध्ये खासदार होते, म्हणजे आज 7 ते 8 6 वेळेस आमदार म्हणून कर्नाटकमधून निवडून आलेले आहे. म्हणजे त्यांना प्रचंड अनुभव आहे संसदीय कार्यालयाचा किंवा याचा. जरी ते मुख्यमंत्री नसले किंवा कोणत्याही मोठ्या याच्यावर नसले, परंतु आमदार म्हणून आणि त्यांना प्रचंड अनुभव आहे त्याचा संसदीय कामकाजाचा. इतके दिवस ते संसद सदस्य किंवा विधानसभा सदस्य असल्यामुळे त्याचा काही विषय नाही. परंतु मल्लिकार्जुन खरगे मनमोहन सिंग होईल का किंवा हे होईल का, तर शक्यता कमी आहे मित्रांनो, कारण मल्लिकार्जुन खरगे साहेब हे लोकांमधून निवडून आलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातून एक धोका निर्माण होतो मित्रांनो, कारण ही जी काही गठबंधन झालेलं आहे इंडी नामक, ते पूर्ण हिंदू सनातन धर्माविरुद्ध आहे. आणि खरगेंची भूमिका, खरगेंचं जर व्यक्तिमत्व पाहिलं तर ते प्रचंड हिंदू धर्माला विरोध करणारे किंवा सनातन धर्माला विरोध करणारे आहे. कारण त्यांचा मुलगा जो काही आहे कर्नाटकमध्ये आमदार, ते सनातन धर्म म्हणजे ही मानवजातीला लागलेला किडा आहे किंवा कलंक आहे किंवा काय असं एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे त्यांची जी भूमिका आहे ती सनातन धर्माविरुद्ध आहे, ही एक आहे. आणि आपल्याला माहिती आहे जे काही गठबंधनमध्ये आहे, आता याच्यातून शंका अनेक प्रश्न उपस्थित होतात. आता आपले उद्धव ठाकरे साहेब किंवा पवार साहेब, शरद पवार साहेब हे मल्लिकार्जुन खरगे यांचा फोटो लावून निवडणूक लढवणार आहे का? आता उद्धव ठाकरेंची तर मोठी गोची होणार आहे त्याच्यामध्ये, कारण ते स्वतःला एक हिंदुत्ववादी म्हणतात, परंतु त्यांचं हिंदुत्व शेंडी जानवाचं नाही किंवा गाईचं नाही किंवा काय जे वेगवेगळे त्यांचं सांगतं का म्हणजे आमचं हिंदुत्व म्हणजे वेगळं आहे, एक प्रखर हिंदुत्व आहे, काय असेल ते असेल, परंतु जे सनातन धर्माला विरोध करतात असे खर्गे साहेब यांची भूमिका उद्धव ठाकरे साहेब फोटो लावून निवडणूक लढवणार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. जरी केजरीवाल पण दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगेंचा फोटो लावून निवडणूक लढवणार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि राहुल गांधी सोनिया गांधींपेक्षा मोठा फोटो खरगेंचा होईल का, हा पण मोठा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसमध्येच मल्लिकार्जुन खरगेंचं नेतृत्व मान्य होईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेसमध्ये गांधी घराणं सोडून दुसऱ्याला जास्त महत्त्व दिलं जात नाही. कदाचित त्याच्यामुळं त्यांचा पत्ता कट व्हायला बसला मल्लिकार्जुन खरगेंचा. परंतु असं या इंडिया नामक गठबंधनमध्ये एक वादाची ठिणगी पडलेली आहे आणि पीएम पदाच्या शर्यतीमध्ये कोण आहे कोण नाही हे तो पुढचा मुद्दा आहे. परंतु आत्ताच पहिल्या बैठकीतच त्यांचे 2-3 बैठका झाल्या, परंतु जे काही 141 खासदार निलंबित झाले त्याच्यामुळे आनंदित होऊन सगळे लोक एकत्र आलेले होते. परंतु ह्या सगळ्या बैठकीमधून हा एक नवीन मुद्दा उपस्थित करून सगळ्यांची म्हणजे सगळ्यात जास्त काँग्रेसची गोची केलेली आहे. जर त्यांनी खरगेंना पीएम पद जर प्रस्तावित उमेदवार म्हणून घोषित केलं नाही तर इतर पक्ष राहुल गांधींच्या नावाला पसंती देणार नाही, मग गठबंधन जायला का, अशा अनेक शंका आता उपस्थित होत आहे मित्रांनो. त्यामुळं दुसऱ्या मनमोहन सिंग होतील का नाही ही पुढची गोष्ट आहे. आता त्यांच्या पुढं मोदींसारखे एक प्रखर नेतृत्व, प्रचंड लोकप्रिय असलेलं नेतृत्व आणि प्रचंड मोठी संघटना असलेलं पक्ष आहे. त्यामुळं खरंच मल्लिकार्जुन खर्गे पीएम पदी उपस्थित राहून पंतप्रधानपदी येतील का हा एक पुढचा विषय मित्रांनो. परंतु एक ह्या घोषणेने इंडिया गठबंधनमध्ये अनेक गोष्टी त्या उलथापालथ होणार आहे, अनेक गोष्टी त्याच्यातून पुढे येणार आहे. बघूया काय होतं मित्रांनो, कारण 31 तारखेपर्यंत सीट शेअरिंग करण्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे आणि काँग्रेसवर एक प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न इतर पक्षांनी केलेला आपल्याला दिसून येतो मित्रांनो. असो, बघूया काय होतं. खरंच मल्लिकार्जुन खरगे पीएम पदाचे उमेदवार होतात की राहुल गांधी होतात, दिसेलच आपल्याला. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.